हाय हॅलो नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, जय जिनेंद्र, केम छो, कसं काय? मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आणि थंबनेल वर पाहून तुम्हाला कळालंच असेल की मी कुठं जाते आहे. मी जाते आहे उज्जैनला, Mahakal के नगरी में. तर मी पोहोचले आहे Jalgaon च्या रेल्वे स्टेशनवर, Jalgaon जंक्शनवर. Jalgaon चे लोक Jalgaon च्या बोर्डाजवळ,
कोणी नाहीये इकडे, फक्त आम्ही दोन्ही एकटे.
ही आहे भुसावळची मेमो ट्रेन. आता इथून Jalgaon वरनं आपण पोहोचलो आहोत भुसावळला. आमचे दोन तीन प्लॅन चेंज झाले. आम्ही डायरेक्ट Jalgaon वरनं भोपाळ जाणार होतो, पण ती ट्रेन आमची कॅन्सल झाली, आम्ही कॅन्सल केली. आणि आता परत आम्ही Jalgaon वरनं भुसावळ पोहोचलोय आणि भुसावळवरनं अकरा वाजून वीस मिनिटांना आमची सीतापूर ही ट्रेन आहे जी आम्हाला भोपाळ सोडेल आणि भोपाळवरनं आम्ही जाणार आहोत Ujjain. आता आमची गाडी येते आहे ह्या प्लॅटफॉर्मवर. आगे फायनली आम्ही पोहोचलो आहोत भोपाल. क्या बाई. तर आता सकाळचे सहा वाजले, भोपाळचं बोर्ड काही सापडत नाहीये आणि ही जी ट्रेन आहे ही लागली आहे. आता ह्या ट्रेन मध्ये आम्ही जाणार आहोत भोपाळवरनं Ujjain. फायनली मी पोहोचले आहे Jalgaon वरून भोपाळ आणि भोपाळवरनं Ujjain.
दीदी कैसे बताया उन्होंने?
एक नंबर.
फायनली आम्ही पोचलो Mahakal की नगरी उज्जैनमध्ये. उज्जैनचे रस्ते आमच्यासाठी नवीन होते, म्हणून आम्ही या काकांना दिवसभरासाठी बुक केलं. काका आम्हाला उज्जैनची माहिती देत होते आणि ती माहिती ऐकून ऐकून आम्हाला तर भूकच लागली, म्हणून आम्ही जेवण न करता फक्त नाश्ता केला आणि पुन्हा एकदा माहिती घेण्यासाठी आणि Ujjain पाहण्यासाठी निघालो. जाता जाता आमच्या लक्षात आलं की आम्हाला रेडी व्हायचं आहे. तसं तर आम्ही रूम बुक करू शकत होतो, पण आम्ही नाही केली. आणि रस्त्यात ही आपसणी दिसली, हिचा वापर कोणी करतच नव्हता. म्हटलं चला गड्या, खानदेशाचे लोक उज्जैनमध्ये जाऊन या आपसणीचा वापर करूयात, म्हणून आम्ही या आपसणीजवळ थांबलो, हातपाय तोंड धुतलं, फ्रेश झालो आणि पुन्हा एकदा निघालो. आणि हो, Ujjain भोपाळ या ठिकाणी तुम्हाला जर फक्त शी आणि सूला जरी जायचं असलं ना, त्याचे देखील तुम्हाला पैसे मोजावे लागतात. त्यानंतर रेडी पण मी रिक्षेतच झाली आणि हे माझं फेवरेट पावडर आहे, हिमालया बेबी पावडर.
आपण सगळं एक्सप्लोअर करणार आहोत, सगळं फिरणार आहोत. तर सगळ्यात आधी तुम्हाला या व्लॉग मध्ये पाहायला मिळणार आहे रामघाट आणि त्याचा रस्ता आहे हा समोर. हे इथं आहे रुद्राक्षाचं झाडाची एक फांदी आणि याच्यामध्ये आहे हे रुद्राक्ष लागलेले आणि इकडे त्या मावशी विकतायत.
तर हा आहे रामघाट आणि या ठिकाणी होतो कुंभमेळा. तर हा लास्ट टाइम झाला होता दोन हजार सोळा मध्ये. तर इथं भरपूर लोक येतात, या कुंडामध्ये स्नान करतात आणि इथं पाहण्यासारखं खूप काही आपण ते पाहूया. हा आहे साधूंचा आखाडा. हे ठिकाण आहे श्री गुरु दत्तात्रय आखाडा. आपण मध्ये जाणार आहे. जे साधू वगैरे असतात त्यांचा हा आखाडा असं म्हणतात. आणि इथं एंट्रीलाच हा गोवर्धन बनवलेला होता, कारण दिवाळीच्या नंतर गोवर्धन पर्वताची पूजा केली जाते आणि त्याच्याच नंतर मी आली आहे. तर इथं हा शेणाने बनवलेला होता, आता तो जरा खराब झाला आहे, पण खूप छान बनवला आहे. आता आपण जाऊयात आतमध्ये. तिथं अनाउन्समेंट केली जाते की अपने बच्चों को और बूढ़ों को उनका हात पकड के रखना. त्यांनी ते अनाउन्समेंटचे भोंगे लावले, पाण्याच्या जास्त मध्ये जाऊ नका.
अशा प्रकारे उज्जैनवर आल्यानंतर आपण सगळ्यात आधी पाहिलं आहे आपलं रामघाट.
आपण रामघाट पाहिला, कुंभमेळावा ज्या ठिकाणी होतो ते ठिकाण आपण पाहिला. आता तिथून आपण निघालोय आणि आपण जातो आहोत हरसिद्धी मातेचं दर्शन घेण्यासाठी, जे आहे इकडे.
कैसे रावण जैसे स्माइल थी भाई उस लड़की की. फिर से.
भारतात दुर्गेची बावन्न शक्तिपीठे आहेत. त्यातील तेरावे शक्तिपीठ म्हणजे उज्जैन येथील हरसिद्धी माता मंदिर.
या परिसरात आपण आहोत, इथं आहे हरसिद्धी मातेचं मंदिर.
हे मंदिर प्राचीन असून राजा विक्रमादित्य या देवीचा एकनिष्ठ भक्त होता. असे सांगितले जाते की राजाने अकरा वेळा त्याचे मस्तक कापून देवीच्या चरणावर वाहिले, पण दरवेळी देवीने त्याला जिवंत केले. या मंदिरात श्रीयंत्र असून त्याच्या नुसत्या दर्शनाने सुद्धा मोक्षप्राप्ती होते असे म्हटले जाते. मंदिरात गाभाऱ्यासमोर असणाऱ्या दोन दीपमाला मराठाकालीन असून त्यात प्रत्येकी पाचशे दिवे आहेत.
त्याच्यानंतर इथं आहे महामाया अखंड ज्योतीचं मंदिर, जे आत छोटंसं होल आहे, त्याच्यामधनं जाऊन दर्शन घ्यावं लागतं. इकडे आहे चिंताहरण गणेश मंदिर. आणि थोडं इकडे आल्यावर इथं आहे इथं आहे कार्कोटेश्वर Mahadev mandir. आणि हरसिद्धी मातेचं मंदिर आपण पाहिलं, आता आपण पाहूयात वरसिद्धी मातेचं मंदिर. मंदिराच्याच परिसरात आहे विक्रमादित्य सभागृह आणि हा पण भरपूर मोठा पोर्शन आहे इथं.
आता भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशनसोबत. तोपर्यंत टाटा.